आज मी अलिबागच्या पद्धतीने गावठी कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा तयार करणार आहे. खूप चविष्ट होतो. जर ही रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागच्याच पद्धतीने गावठी कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा तयार करणार आहे. खूप चविष्ट होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गावठी कोंबडा घेतलेला आहे आणि आमच्या गार्डनमध्ये त्याचा तुम्हाला फोटो दाखवते. असं मोठा एक किलोपेक्षा जास्त आहे. आता गावठी कोंबडा आहे तो कापून घेतलेला आहे मी आणि स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. त्याला फक्त अर्धा चमच हळद लावून घेणार आहे. आता हळद लावून घेतलेली आहे आणि ते रक्तीसुद्धा घेतलेली आहे, रश्श्याची टेस्ट येते म्हणून. आता फोडणीला देणार आहे. आता पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. जेवढ्या प्रमाणात चिकन आहे तसं मी तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. चिमूटभर हिंग आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान कुरकुरीत होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. आणि इथे लसण, आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि अख्खा मसाला, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आहे, वेलची आहे, अर्धा चमचा हळद. हळद चिकनला लावलेली म्हणून हळदीचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे फोडणीला. कांदा मस्त कुरकुरीत झालेला आहे. चिकन घालून घेते. चिकन घालून घ्यायचं आहे. आता इथे पाणी घातलेलं नाही चिकनमध्ये, मी वाफेवर पाणी ठेवून देणार आहे आणि हे पाणी गरम झाल्यानंतर मग चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. तर वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालून घेते. आणि हा गावठी कोंबडा आहे त्याच्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो. आता पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. पुन्हा पाणी घालून घेणार आहे, जरा ढवळून घ्यायचं आहे आणि थोडं पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी मसाला घालून घेणार आहे.
आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि शिजत आलेलंच आहे. तर मी मसाला घालून घेते. आता झणझणीतच करायचं आहे काळवण हे, म्हणून मी ह्याच्यामध्ये दोन चमच घरगुती मसाला घालून घेणार आहे. तर मसाला घालून झालेला आहे. इथे दोन कांदे भाजून घेतलेले आहेत, एक लसण भाजून घेतलेला आहे आणि बटाटा तो सुद्धा भाजून घेतलेला आहे. मी असंच अख्खा घालून घेणार आहे. पुन्हा पाणी ठेवून द्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं एक महिन्यापूर्वी चांगलं खोबरं छान छान असं भाजलेलं आहे आणि मिक्सरवर बारीक केलेलं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि हे खोबरं आहे ते मिक्सरला बारीक करताना पाणी घ्यायचं नाही याच्यामध्ये. मग तुम्ही किती जरा तुम्हाला वेळ असेल ते तेव्हा तुम्ही हे खोबरं भाजून बारीक करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, दोन तीन महिने छान टिकते. आता हे खोबरं आहे ते मी काळवणामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा ते करून ठेवलं तर वाटण, आणि जेव्हा चिकन किंवा मटण करताना घाई असते मग जर वाटण जर तयार केलेलं असेल अगोदर तर तेवढा वेळ वाचतो म्हणून. आता इथे चिकन तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहे. तर इथे वाटण घेतलेलं आहे, वाटण जास्त घालून घेणार नाही, थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा वाटी. एक चमचा धणे पावडर आणि एक चमच चिकन मसाला घेतलेला आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि अगदी पाच मिनिटात आता तयार होणार आहे. मस्तपैकी झणझणीत असा गावठी कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आणि हा रस्सा तयार व्हायला अर्धा तास लागलेला आहे, अर्धा तासातच शिजलेला आहे चिकन, मस्तपैकी झालेला आहे. आणि जास्त घट्टसुद्धा नाही, रस्सा आहे म्हणून असं पातळच केलेला आहे आणि खूप चविष्ट लागतो रस्सा. तर गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट आणि पौष्टिक असा गावठी कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी झणझणीत असा तुम्ही भाकरी, भात किंवा वड्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.